गणपती बाप्पा मोरया. रागानं लालबुंद झालेल्या एका बाईने इंटरनेटची सेवा पुरविणाऱ्या कस्टमर केअरला फोन केला. तन करतच ती म्हणाली, हॅलो, काय आहे हे? गेले चार तास झाले तुमच्या कंपनीचे इंटरनेट चालत नाहीये. एवढे पैसे देऊन काय फायदा? आता तुम्हीच सांगा मी काय करू? समोर फोनवर एक माणूस होता. त्याने काळजाला भिडणारं उत्तर दिलं, मॅडम, तेवढ्या वेळात घरातलं एखादं काम करा. एका बेरोजगार तरुणाची मुलाखत घेत असताना कंपनीच्या मॅनेजरने विचारलं, तुम्हाला सायकल चालवायला जमते का? तरुण माणूस, हो. मॅनेजर, तुम्ही कधी विमान उडवलंय का? तरुण माणूस, हो, दोन तीन वेळा. मॅनेजर, तुम्ही कधी चंद्रावर गेले आहात का? तरुण माणूस, हो, दोन तीन वेळा. मॅनेजर, तुम्हाला कंपनीत सेल्समन म्हणून नियुक्त केले जाईल, पण कधी खोटं बोलायची गरज पडली तर तुम्ही खोटं बोलू शकाल का? तरुण माणूस, एवढा वेळ झालं मी काय बोलतोय? बायको, कसा झालाय चहा? नवरा, एकदम झकास. बायको, पण आपले चिरंजीव तर म्हणतात एकदम बेकार झालाय. नवरा, लहान आहे तो, लग्न झाल्यावर कळेल त्याला घरात शांतता ठेवण्यासाठी कधी कधी खोटं बोलावं लागतं. मुलगा, I love you dear. मुलगी, सॉरी यार, मला एक बॉयफ्रेंड आहे. मुलगा, तू एवढी सुंदर आहेस की तुला आणखी एखादा तरी बॉयफ्रेंड हवा. हे joke जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.